बॉलिवूडची सगळ्यात सुंदर अभिनेत्री कोण? मंडळी, तुम्हाला कोण वाटते पहिल्यांदा कॉमेंट करा आणि त्यानंतर हा संपूर्ण व्हिडिओ जरूर बघा. आपण बघितलं तर सुंदर आणि सौंदर्याची चर्चा, त्याचबरोबर अभिनयाचा वारसा जपणारी अभिनेत्री होती ती म्हणजे madhubala. मधुबालाचं नाव ऐकताच तिचे मोठे डोळे असलेला सुंदर चेहरा दिसतो. त्याचबरोबर तिची हसण्याची एक स्टाईल होती ज्यामुळे अनेकांची मनं हरवली होती. पण आज आपण मधुबालाविषयी का बोलत आहोत, तर एक मुलगी अशी आहे की जी हुबहू त्याच अभिनेत्रीसारखी दिसते. मधुबालासारख्या दिसणाऱ्या अनेक अभिनेत्री होत्या, पण ही इन्फ्लुएन्सर आहे तरी कोण, ही अभिनेत्री आहे तरी कोण, चला पाहूया. या अभिनेत्रीचं नाव आहे प्रियांका कंडवाल. डेहराडूनची रहिवासी असलेली हसीना तिच्या व्हिडिओद्वारे लोकांच्या हृदयात मधुबालाच्या आठवणी ताज्या करते, ज्यामध्ये तिचा मधुबालासारखा चेहरा, सुंदर डोळे आणि चमक पाहून लोकसुद्धा थक्क होतात. एका क्षणासाठी लोकांना वाटतं की खरोखरच ही madhubala आहे आणि मधुबालाच ही ॲक्टिंग करते. ती केवळ मधुबालाच्या अभिव्यक्तीचीच कॉपी करत नाही, तर काही वेळा तिच्या व्हिडिओची अनुभूती देण्यासाठी त्यांना काळ्या आणि पांढऱ्या रंगात शूट करते. ब्लॅक अँड व्हाईट इफेक्ट असणारे हे व्हिडिओज खरोखरच मधुबालाची आठवण करून देतात आणि पुन्हा एकदा तुम्ही तिच्या प्रेमात पडाल हे मात्र नक्कीच आहेत. हे तिचे काही व्हिडिओज आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. तुम्हाला सुद्धा प्रियंकामध्ये madhubala जर दिसली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर याच प्रकारच्या एंटरटेनमेंट व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.